नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण बऱ्याच जणांना अशा प्रकारचा मेसेज आलेला आहे. तर आपल्याला सुद्धा असा मेसेज आला का आणि त्याचा अर्थ काय आहे, तर या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमका तो मेसेज काय आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, आता संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत त्याचबरोबर श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजनेअंतर्गत जेवढे काही दिव्यांग बांधव आहे तर त्यांना जे काही वाढीव अनुदान आहे तर ते वाढीव अनुदान आता ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून मिळणार आहे. परंतु त्या अनुषंगाने दिव्यांग बांधवांना जी काही ऑक्टोबरची वाढ देण्यात आलेली होती, म्हणजे अगोदर त्यांचं मानधन पंधराशे रुपये होतं, त्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाने एक हजार रुपयाची वाढ केलेली आहे आणि आता ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून त्यांच्या खात्यावर सलग अडीच हजार रुपयाचं पेन्शन किंवा अनुदान जमा केलं जाणार आहे. परंतु हे अडीच हजार रुपये जमा करण्यापूर्वी शासनाने त्यांच्या अर्जाची पडताळणी करणे सुरू केलेले आहे आणि ज्या ज्या दिव्यांग बांधवांना अशा प्रकारचा मेसेज आलेला आहे तर त्यांचा जे काही पहिल्या टेबलवरचं व्हेरिफिकेशनचं काम पूर्ण झालेलं आहे आणि ते यशस्वी झालेलं आहे. त्यानंतर ते आता वरच्या टेबलकडे पाठवण्यात येत आहे आणि या संदर्भातील मेसेज अनेक दिव्यांग बांधवांना आलेले आहे. त्यामुळे मित्रांनो, आता दुसऱ्या टेबलवर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं काम सुरू आहे, डॉक्युमेंट पडताळणीचं काम सुरू आहे आणि त्यामध्ये सुद्धा जर आपल्या ज्या काही त्रुटी जर नसेल आणि आपले डॉक्युमेंट ओके असतील तर निश्चितच आता आपल्याला वाढीव अनुदानासाठी रेफर केलं जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, बऱ्याच जणांना हा जो काही मेसेज आलेला आहे तर ते दुसरं तिसरं काही नसून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं काम सुरू आहे आणि लवकरच आपल्याला जो काही हप्ता दिला जाणार आहे तर त्याचे पडताळणीचे काम आता तहसील स्तरावर सुरू आहे. तर मित्रांनो, सलग बऱ्याच जणांना अशा प्रकारचा हा मेसेज आता येणार आहे. आता येत्या पाच ते सात दिवसामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावर हे वाढीव अनुदान जमा केलं जाणार आहे. तत्पूर्वी शासनाने सगळ्या दिव्यांग बांधवांचे जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं काम हाती घेतलेलं आहे आणि त्यानुसार एका टेबलावरून दुसऱ्या टेबलावर पडताळणीचे काम सुरू झालेले आहे आणि जसं हे काम पडताळणीचं झालेलं असेल तशा प्रकारचे मेसेज हे लाभार्थ्यांच्या खात्यावर येताना आपल्याला दिसून येतात. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा मेसेज होता आणि त्याचा अर्थ होता, त्यानुसार आता लवकरच आपल्या खात्यावर हे वाढीव अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे हे अपडेट आपल्याला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.